आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
आठ दिवसापूर्वी कल्याणी नगर पुणे येथील घरफोडी करणारा आरोपी हा सौरभ साबळे यास गुन्हे शाखा युनिट चार च्या पोलीस तपास पथकाने अटक करून दोन लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, दिनांक सतरा डिसेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट चार चे पोलीस तपास पथक युनिट चार च्या हद्दीतील अभिलेखावरील घरफोडी करणारे, वाहन चोरी करणारे, जबरी चोरी करणारे व वॉन्टेड आरोपींचा शोध घेण्याकामी तसेच युनिट चार च्या हद्दीत दाखल असणारे गंभीर गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याकरिता पोलीस पथक येरवडा पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करीत होते. येरवडा पोलीस ठाणेच्या हद्दीमध्ये गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करीत गुंजन चौकात आले असता पोलीस हवालदार हरीश मोरे व विशाल गाडे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आठ दिवसापूर्वी कल्याणीनगर येथील घरफोडी करणारा आरोपी सौरभ साबळे हा गाडीतळ हडपसर येथील लोकसेवा किचन जवळील सार्वजनिक बस स्टॉप लगत काळ्या रंगाच्या होंडा ॲक्टिवासह कोणाची तरी वाट पाहत थांबलेला आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांना कळविली. त्यांनी बातमीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन खात्री करून मिळून आल्यास कारवाई करण्याचे आदेश दिले. लागलीच पोलीस पथक बातमीच्या ठिकाणी पोहचले. तेथे बातमीतील इसमाचा शोध घेतला असता गाडीतळ हडपसर येथील लोकसेवा किचन जवळील सार्वजनिक बसस्टॉप लगत एक इसम मोटारसायकलवर बसलेला दिसला. सदर इसम हा बातमीतील वर्णनाप्रमाणे असल्याची खात्री झाल्याने लागलीच पोलीस पथकाने त्यास घेराव घालून ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव सौरभ शिवाजी साबळे वय सव्वीस वर्षे राहणार वैष्णवी सिटी देवाची उरुळी आदर्श नगर हडपसर पुणे असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करता त्याने सांगितले की, त्याच्या ताब्यातील होंडा ॲक्टिवा मोटारसायकलवरून सुमारे दहा ते बारा दिवसापूर्वी कल्याणी नगर पुणे येथील एका हॉटेलच्या मागचा दरवाजा उचकटून आतमध्ये घुसून हॉटेलचे कॅश काउंटर तोडून त्यातील रोख रक्कम चोरी केल्याचे सांगितले. त्याबाबत येरवडा पोलीस ठाणे येथे संपर्क साधून माहिती घेतली असता याबाबत येरवडा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर आठशे एकवीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच तीनशे चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. त्याच्याकडे दाखल गुन्ह्यातील चोरी केलेली रक्कम कोठे ठेवली आहे याबाबत विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्याने त्याचेकडे दाखल गुन्ह्याचा अधिकचा तपास करण्यासाठी त्यास त्याच्या ताब्यातील ॲक्टिवा मोटारसायकलसह गुन्हे शाखा युनिट चार रेंजहिल्स पुणे येथे हजर करून अधिक विश्वासात घेऊन दाखल गुन्ह्यातील रक्कमेबाबत विचारपूस केली. त्याने चोरी केलेली रक्कम त्याच्या ताब्यातील ॲक्टिवा मोटारसायकलच्या डिक्कीमध्ये ठेवली आहे व काही रक्कम खर्च केली असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे.
दाखल गुन्ह्यातील आरोपी नामे सौरभ शिवाजी साबळे याने सदर गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने व त्याच्या ताब्यातील गुन्ह्यात वापरलेली सत्तर हजार रुपये किमतीची होंडा ॲक्टिवा व एक लाख ऐंशी हजार रुपये रोख रक्कम व त्याचा वापरता पंधरा हजार रुपये किमतीचा मोबाईल असे एकूण दोन लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट चार चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर चव्हाण, पोलीस हवालदार हरीश मोरे, देविदास गाडे, विनोद महाजन, पोलीस नाईक नागेश सिंग कुंवर, पोलीस अंमलदार देविदास वांढरे यांनी केली आहे.